फ्रेंड नमस्कार मित्रांनो गुड इव्हनिंग संध्याकाळचे वाजले सहा चला तर मित्रांनो या चहा प्यायला हे बघा आमची चहा पिणं चालू आहे कालचा व्हिडिओ काही बनवला नव्हता वेळच भेटला नाही कालचा वेळच भेटला नाही म्हणून आम्ही काय व्हिडिओ बनवले नाही आता म्हटलं बनवा तर हे बघा व्हिडिओ काय बनवायचं नाही हे बघा आमचं चटोरा
दालचा? काय? ए चटोरी मम्मी बोलत आहे तुला.
बघा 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 काय करतोय हिमांशू
चहा आपला बटर आपलं काय हे टोस्ट टोस्ट चहा खातोय.
नुसता जितक्या वेळाला चहा तुम्ही दिला तेवढ्या वेळाला हे मुलं चहा आणि टोस्ट खातात ही बघा आमची भवानी काय करते डोक्यात तेल लावतीये बघा मी तेल घेतलं तिच्या डोक्यात लावायला तर स्वतःच्या हाताने स्वतः लावून घेतेय मला तर काही करू देत नाही चला बघा हे बघा कशी चोपडतीये ते हा नमस्कार करते हाय लय आगाव झाली आहे हे बघा हिमांशू चहा टोस्ट पितोय मी चहा पिती आहे तनिष्काचा चहा बघा गॅस वाटेवर ठेवला आहे ते चहा पिते तनिष्का काय आहे ह्यांना म्हणा ना ह्या आमच्या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा कमेंट टाका हं, चला तर मित्रांनो आता मला जायचे भाजीला हे आहे आमचा हिमांशू बघू काय आहे.
आहे का?
हे बघा टोस्ट डबा भर होते टोस्ट एकच टायमाला आमच्या हिमांशूने खाऊन टाकलं आहे ना
मम्मी.
आव हे बघा आमची तनिष्का नुसती मम्मी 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 करून मला येड करते काय बोलतीये काय माहिती तिच्याच तिला माहिती आहे.